दहशतवाद्यांच्या भ्याड हल्ल्यामध्ये शहीद झालेले संदीप ठोक शहीद यांना अखेरचा सलाम देण्यात आलेला आहे. नाशिकच्या खंडागळी या त्यांच्या मूळ गावी त्यांच्या पार्थिवावरती मोठ्या शोकाकुल वातावरणात अंत्यसंस्कार करण्यात आले. भारत माता की जय, शहीद संदीप ठोक अमर रहे अशा घोषणा देत यावेळी गावकऱ्यांनी संदीप यांना श्रद्धांजली वाहिली. तसंच यावेळी पाकिस्तान मुर्दाबादच्या घोषणाही देण्यात आल्या. दरम्यान संदीप यांच्या मृत्यूने अवघ्या गावावरती शोककळा पसरली आहे. खंडागळी गावामध्ये अंत्यदर्शनासाठी हजारो लोक यावेळी जमा झाले होते. काश्मीरच्या उरीमध्ये झालेल्या दहशतवादी हल्ल्यात महाराष्ट्रातील चार जवान शहीद झालेत. या घटनेमुळे महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात शोककळा पसरली आहे. नाशिकच्या संदीप ठोक यांच्यासह साताऱ्यातील माण तालुक्यातील जाशी गावचे चंद्रकांत गलांडे, अमरावतीच्या नांदगावचे विकास उईके आणि यवतमाळच्या वणीचे विकास कुळमेथे यांचा यामध्ये समावेश आहे. त्यांच्यावरती आज अंत्यसंस्कार करण्यात येणार आहेत. महाराष्ट्रातील चारही जवानांच्या कुटुंबियांना राज्य सरकारने प्रत्येकी पंधरा लाख रुपयांची मदत घोषित केली आहे. उरी येथे झालेल्या हल्ल्यातील शहीद जवान चंद्रकांत गलांडे यांचं पार्थिव रात्री उशिरा साताऱ्यात दाखल झालं. त्यांचं पार्थिव आज सकाळी सव्वा सहा वाजता साताऱ्यातून जाशी या त्यांच्या मूळ गावी रवाना झालेलं आहे. रात्री साडे अकरा वाजता चंद्रकांत गलांडे यांचं पार्थिव शासकीय रुग्णालयात ठेवण्यात आलेलं. त्यानंतर आज सकाळी ते जाशीला रवाना करण्यात आलेलं आहे. गलांडे यांच्या पार्थिवावरती शासकीय इतमामात जाशीमध्ये अंत्यसंस्कार होतील. शहीद चंद्रकांत गलांडे यांच्या मृत्यूने अवघ्या गावावरती शोककळा पसरली आहे. वडील शहीद झालेत हे समजल्यानंतरही त्यांच्या तीन मुलींनी शाळेत जाऊन परीक्षा दिली आहे. बिहारच्या गयामध्ये ही हृदयद्रावक घटना घडली आहे. उरीमध्ये झालेल्या दहशतवादी हल्ल्यामध्ये बिहारचे सुनील कुमार शहीद झालेत. त्यांच्या निधनाचं वृत्त त्यांच्या गावी पोहोचलं, मात्र त्यांच्या तीनही मुलींची परीक्षा होती. त्यामुळे वडिलांच्या निधनाची बातमी कळल्यानंतरही तीनही मुलींनी शाळेत जाऊन परीक्षा दिली. सुनील कुमार यांची मोठी मुलगी आरती कुमारी आठवीत आहे, दुसरी मुलगी अंशु कुमारी सहावीत, तर छोटी मुलगी अंशिका कुमारी ही दुसरीमध्ये शिकतेय. वडिलांच्या निधनानंतर परीक्षा देणाऱ्या या सावित्रींच्या लेकींचं देशभरात कौतुक होत आहे. उरीमध्ये दहशतवाद्यांनी केलेल्या भ्याड हल्ल्यानंतर काल दिल्लीमध्ये वेगवान घडामोडी घडल्यात. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी राष्ट्रपती भवनात राष्ट्रपती प्रणब मुखर्जी यांना उरी हल्ल्याची माहिती दिली. याशिवाय पाकिस्तान विरोधात कारवाई करण्यास केंद्राने हिरवा कंदील दिल्याची माहिती आता समोर येते. याशिवाय पाकिस्तानवरती कारवाईचा निर्णय घेण्यासाठी सर्वपक्षीय बैठक घेतली जाईल, त्यानंतर निर्णय होणार आहे. दरम्यान पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची उच्चस्तरीय बैठक त्यांनी घेतली. या बैठकीमध्ये मंत्रिमंडळातील नेत्यांसह गृह आणि संरक्षण खात्यातील वरिष्ठ अधिकारी उपस्थित होते. बैठकीमध्ये मोदींनी पाकिस्तान विरोधात कठोर भूमिका घेणार असल्याचे संकेत दिले.
पाकिस्तानला जशास तसं उत्तर देण्यास भारतीय लष्कर सक्षम असल्याचं सांगत आता वेळ आम्ही ठरवू, ठिकाण आम्ही ठरवू अशा भाषेमध्ये लेफ्टनंट जनरल रणबीर सिंग यांनी पाकिस्तानला उत्तर दिलंय. जम्मू काश्मीरमधील उरीमध्ये झालेल्या हल्ल्यानंतर लष्कर छावणी परिसरातील शोधकार्य पूर्ण झाल्याची माहिती त्यांनी दिली आहे. या शोधकार्यामध्ये चार एके रायफल्स आणि चार हातबॉम्ब प्रक्षेपक, त्याचबरोबर चार ग्रेनेड लॉन्चर सापडलेली आहेत. ही सर्व हत्यारं पाकिस्तानी बनावटीची असल्याचं त्यांनी म्हटलंय.
एक जवान मारला तर दहा जवानांना मारू, त्यांची मुंडकी उडवू, अशी आमची भाषा होती सत्तेवर येण्याआधी. आपण किती जवानांची मुंडकी उडवली आणि किती वेळा पाकिस्तानात घुसून त्यांना धडा शिकवला, हा प्रश्न देशाची जनता करत असेल तर वाईट वाटून घ्यायचं कारण नाही, जनतेला तो अधिकार आहे.
हे देशावरचं संकट आहे. माझं असं मानणं आहे, जेव्हा देशावर संकट येतं, भारतातले नागरिक आपण सगळे एकत्र होतो. एकत्र येऊन या संकटाला तोंड द्यायचं आहे. त्याच्यामुळे अशा पद्धती याच्यावर मला काही म्हणायचं नाही.
या भ्याड हल्ल्यानंतर पाकिस्तानचे पंतप्रधान नवाज शरीफ यांनी अमेरिकेला साकडं घातलंय. अमेरिकेचे विदेश मंत्री जॉन केरी यांची त्यांनी भेट घेतली. त्यासोबतच बैठकीमध्ये त्यांनी अमेरिकेने काश्मीर प्रश्न सोडवण्यासाठी लक्ष घालण्याची विनंती केलेली आहे. संयुक्त राष्ट्र महासभेच्या एकाहत्तराव्या सत्रामध्ये भाग घेण्यासाठी नवाज शरीफ न्यूयॉर्कमध्ये पोहोचलेत. यावेळी त्यांनी ही भेट घेतली. काश्मीरमध्ये मानवाधिकाराचं मोठ्या प्रमाणावर उल्लंघन होत असल्याचा आरोप त्यांनी यावेळी केलाय. त्याचबरोबर बिल क्लिंटन यांच्या काश्मीर प्रश्नी तोडगा काढण्याच्या आश्वासनाचीही त्यांनी अमेरिकेला आठवण करून दिली.